गुंदवली GOVINDA पथकातर्फे हार्दिक स्वागत. अंधेरीचे लाडके आमदार मुरजी काका पटेल यांचे गुंदवली GOVINDA पथकातर्फे हार्दिक स्वागत. गुंदवलीतील रहिवासी व आपल्या सर्वांचे मित्र बाळूदादा बोराडे याचे देखील गुंदवली GOVINDA पथकातर्फे हार्दिक स्वागत. तसेच शेखरदादा दावडे. गणपती बाप्पा बोल बजरंग जागेवाले की
जागेवाले की. GOVINDA इजा होता कामा नये. माझ्या शुभेच्छा तुम्हाला आहे. जोपर्यंत आपण सगळे इथे आहे ती पण हा मंडळाला कुठे जाऊ देणार नाही. पूर्ण जबाबदारी आज मी घेतो. एक वर्षाच्या शाखा प्रमुख विनोद चौधरी, आमचे शाखा प्रमुख संतोष सावंत, कोणाचे नाव घेता विसरलं तर माफ करा. आणि तुम्ही मुलांना तुम्हाला एक निवेदन करतो, इन्शुरन्स काढून घ्या. इन्शुरन्स नसेल तर माझ्याकडे या, मी काढून देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
मी मंडळाचे अध्यक्ष सौरभ नाईक यांना विनंती करतो की त्यांनी आपले लाडके आमदार यांना शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. सर्वांनी जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे, कारण की काकांचं सहकार्य आपल्याला वर्षानुवर्ष असतंच आणि यापुढेही राहील अशी मी GOVINDAच्या चरणी प्रार्थना.
सालाबादप्रमाणे यंदाही दहीकाला उत्सव साजरा करण्यात येत आहे. सालाबादप्रमाणे सर्व बाळगोपाळांकडे तुझं लक्ष असू दे. सर्व बाळगोपाळ सुखरूप राहू दे. सदैव आशीर्वाद राहू दे. वाले की.